श्रोते हो नमस्कार. आज आपण संक्रांतीविषयी माहिती ऐकणार आहोत. ती कशावर बसली आहे, काय कुठल्या रंगाचं तिनं वस्त्र घातलेलं आहे, कुठला टिळा लावलेला आहे, तर ऐकूयात. बघा, महापुण्यकाल आहे दुपारी तीन वाजून चौदा मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून बावन्न मिनिटांपर्यंत. तर या काळातच आपल्याला मंदिरात जाऊन पूजा वगैरे करायची आहे, ओवसायचं आहे. मकर संक्रांती म्हणजे सूर्याचं मकर राशीमध्ये प्रवेश. तर सूर्याचे मकर संक्रमण बालव करणावर होत असल्याने संक्रांती देवीचे वाहन वाघ असून अवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून यावर्षी पिवळा रंग वर्ज्य आहे, कुणीही घालायचं नाही पिवळ्या रंगाचं वस्त्र. हातात गदा घेतलेली आहे, कपाळी केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहेत. वर्ण आणि नक्षत्राचे नाव मंदाकिनी आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्येस पाहत आहे. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. या दिवशी मंडळी भांडण करायचं नाही, वाद करायचे नाही, तामसी कृत्य टाळायचे, सुवासिनी पूजन, तिळगुळ वितरण, सुगड पूजन करायचं आहे. कठोर बोलणे, दात घासणे, गवत तोडणे, गाई म्हशीची दूध काढणे, कामविषयक सेवन करणे या गोष्टी पूर्णतः टाळायच्या आहेत. कारण काय होतं मग आपलं जर एखाद्या विषयी काहीतरी कारणावरून कशा असतात, काही काही दिवस असे असतात की त्या दिवशी मुद्दाम किरकिर होते, कुरबुर होते, भांडण होतं आणि मग तो दिवस तसाच वर्षभर जातो. तर या दिवशी ह्या गोष्टी तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच टाळायच्या आहेत, नाहीतर मग वर्षभर आपल्याला काय होतं या गोष्टींना सामोरं जात बसावं लागतं. आणि पिवळा वस्त्र तर अजिबात घालायचं नाही. पूजन करायचं आहे, मंदिरात जायचं आहे. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असलं तर खूपच छान, कारण विठ्ठल रुक्मिणीला ओसायचं हे काय असतं, भाग्याचे क्षण असतात. आपल्या जवळपास मंदिर असते, काही काही ठिकाणी नसतात, पण देवीचं वगैरे मंदिर असतं तर तिथं शक्यतो असतात, पण जर नसलं तरी मग ठीक आहे, आपल्या घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते, तिला आपण ओसायचं, तुळशीला आवर्जून ओसायचं. कारण काय व्हायला आता इतक्या चालीरीती बदलायला लागल्यात काळानुसार की म्हणजे जुन्या चालीरीती आपण सोडूनच द्यायला लागलेलो आहोत. तर काळजीपूर्वक तुळशीला सुद्धा ओसायचं आहे. सवाष्णा जीव घातलेलं सुद्धा चांगलं असतं. या दिवशी जर आपल्या घरामध्ये कोणी सवाष्ण वगैरे गेलेलं असेल तर आपण या दिवशी सवाष्ण घालायचं. आणि कधीही सवाष्ण घातल्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला, तर ओटी भरायची आहे, चुडे पाटल्या बसवायच्या आहेत, मेहंदी काढायची आहे आदल्या दिवशीच, भोगी दिवशीच. भोगी दिवशीसुद्धा बाजरीची भाकरी, भोगीची भाजी पाच सुवासिनींना देण्याचा मान असतो, परंतु आता कुणी देत देत नाहीत.
आणि दिले तर लोक खात नाहीत, अशी पंचायत झालेली आहे. खेडोपाड्याने ह्या गोष्टी आत्तासुद्धा पाळल्या जातात आणि त्या पाळायला हव्यातच असं मला वाटतं. तर ही छोटीशीच परंतु अतिशय महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओमधून आपल्याला मी सांगितलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद श्रोते हो, धन्यवाद.